नमस्कार बऱ्याच दिवसानं तुमच्यासोबत माझा आज भेट होतोय तुमच्या भेटीला मी आलोय तर खूप दिवस झालं व्हिडिओ बनवायचंच झालेलं नाही कारण आज आम्ही स्टोरीज घेऊन आलेले आहेत तसं दीपूला पण मी व्हिडिओमध्ये घेणार आहे आरशात तुम्हाला दिसलेले आहेत की कारण काय आहे व्हिडिओ का बनवत नाही त्या संदर्भात थोडंसं व्हिडिओ टाकायचं होतं मला तुमच्यासोबत शेअर करायचं होता तर आमचा फॅमिली मोठा आहे आणि सपोर्ट सगळे खूप लोक आम्हाला करतात त्यासाठी म्हटलं की तुमच्यापर्यंत आम्ही व्हिडिओ घेऊन येऊयात नेमका अडचणी काय आल्यात सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना शेअर करायचं आहे मनातल्या गोष्ट शेअर केल्याशिवाय कळत नाही आहे ना म्हणून व्हिडिओ बरेच दिवस झाला बनवायचा का नाही ह्या विचारातच होतो पण शेवटी आज ठरवलं की व्हिडिओ बनवून टाकूयात नेमकं प्रॉब्लेम कशात यायला लागला आणि व्हिडिओ का बंद येत नाहीत आणि व्हिडिओ का टाकत नाही तर सुरू करूयात आपण आता दीपू welcome to
काय back to
back to in channel तर मेन सब्जेक्ट हे आहे की आम्ही व्हिडिओ का बनवत नाहीये थोडंसं मोबाईल हलवा म्हणजे हाला लागलं का नाही हो का नाही असं व्हायब्रेट होतंय का नाही बरेच दिवसांना हातात मोबाईल मी धरलो म्हणून नाहीतर दहा दहा पंधरा पंधरा मिनिट मी व्हिडिओ असं बन ब- धरत होतो ना तर असा होत होता काय होत होता
हो का? येस. येस परफेक्ट बसत होता आता जरा सवय मोडले ना त्याच्यामुळं हलते असं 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 होते.
परफेक्ट बसत होतो. थोडस सवय मोडल्यामुळे आम्ही व्हिडिओ वगैरे टाकत नाही हलते होय ना नमस्कार मंडळी सगळ्यांना जय महाराष्ट्र
हो. जय महाराष्ट्र, जय कोल्हापूर.
तर तुम्हाला जय कोल्हापूर जय कोल्हापूर जय कोल्हापूर तर लाईट घेऊया जरा इकडं लाईट ही घेतलंय मी असं म्हणजे क्लिअर दिसावं आज फुसलेले मी स्वच्छ याला <laughs> वेळच नव्हता म्हणून का वेळ नव्हता हे पण तुम्हाला मी सांगतो काय दीपू?
बघा. का वेळ नव्हता? हो.
तर माझ्या हातात मोबाईल
हे घ्या.
म्हणजे तुला सांगायला बरं मला सगळ्यांना सांगतो की दीपाली एक्झाम पास झालेले आहे कॉंग्रॅच्युलेशन आपण शुमात दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक्झाम कोणता आहे ते दुसरा व्हिडिओ बनवायचा आहे फक्त मी सांगितले एक्झाममध्ये पास झाल्या कोल्हापूर जिल्हा परिषदसाठी सिलेक्शन तिचं झालेलं आहे सांगितलंय पण इथं ह्या व्हिडिओमध्ये सांगायला गेलं तर ती व्हिडिओ आमच्या जे मेन मोठी व्हिडिओ बघतात त्या लोकांसोबत शेअर करत नाही म्हणजे व्हिडिओ आपले शॉर्ट बघणारे वेगळे आहेत आणि लॉंग बघणारे वेगळे आहेत सगळेजण तर दोघं जण बघितलेले आहेत त्यांनी ठीक आहे समजून घेतलेले आहेत तर तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होता की दीपू असं म्हणत्या
कुठले एक्झाम ते पण सांगा ना. झालं की आता सांगितलं की. हम्म.
पास झालेले आहे. आणि परत काय झालंय की दीपूचं एक्स्ट्रा म्हणजे आता एज्युकेशन जे चालू आहे पुढचं एज्युकेशन, लगीन झाल्यानंतर परत शाळा शिकायचं असं म्हणत होती. ठीक आहे, ॲडमिशन घे. ॲडमिशन घेतलेलं आहे. पेपर आता आलेले आहेत नोव्हेंबरला.
हो.
नोव्हेंबरमध्ये परीक्षा असल्यामुळं परीक्षामध्ये म्हणजे खूप म्हणजे काय म्हणतात की बिझी आहे आणि अभ्यास करण्यामध्ये खूप बिझी असल्यामुळं व्हिडिओ बनवाय टाइम मिळत नाही.
बिझी. अभ्यास करण्यात बिझी. व्हिडिओ बनवण्यासाठी टाइमच भेटत नाही.
तर आता व्यवस्थितपणे सेट केलेले आहे कॅमेरा वगैरे, म्हणजे बसून तसं सांगूयात.
आता हात हलणार नाही घ्या.
हात हलणार नाही कारण मी हात <laughs> म्हणजे मोबाईल लावलेला आहे, स्टँडला लावलेला आहे.
स्टँडलाच लाव.
तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं होतं, खूप कम्फर्टेबल झालोय मी आता हातातनं मोबाईल स्टँडवर गेल्यानंतर. तर तुमच्यासोबत आता मी शेअर करणार. तर दीपूचा एक्झाम झाल्यानंतर आमचा प्लॅन होता की आपण कंटिन्यू करू व्हिडिओ, पण आमचा फॅमिली किमान पाच हजार सपत म्हणजे पाच हजारच्या दारामध्ये आलेले आहे.
सबस्क्राईब.
तर आपण काय केलं की बाबा नको असं काय, कारण एकदमच मधीच गायब होणं ही थोडंसं काय असतं चांगलं नसतंय.
म्हणजे
सगळ्यांसोबत कनेक्टमध्ये राहाव्या. रोज एक व्हिडिओ किंवा दोन दिवसात तीन दिवसात एकदा व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत घेऊन येऊया असं म्हणत होतो. तर जनरल नर्सिंग मिडवायफरी म्हणजे जी एन एमचा ॲडमिशन दीपू घेतलेले आहे. त्याचा आता सेकंड इयरचा एक्झाम देणार आहे. तर आता टोटल तीन वर्षाचा एक्झाम असतो. त्या एक्झाम पास झाल्यानंतर सगळं होता. पण आता म्हटलं थोडं थोडं आपण इकडे पण आधीपासून सुरू केले ते पण करायचं, आपण करायचं, माझं काम करायचं. दीपूचं ऑलरेडी जॉब आहे आणि ती जिल्हा परिषदमध्ये पास झालेलं आहे. तर कोल्हापूरला जायचं का हे पण खूप मोठा प्रश्न आहे आपल्यासाठी. काय करावं मला पण काय सुचत नाही. तर दक्ष असं रडत असतो मधी मधी.
काय झालं? <laughs>
म्हणून मला असं का तुम्हाला सांगायचं आहे की बघू, मुंबईमध्ये आपलं दीपूचं पहिलं जॉब आहे. तर माझं माझं बहुतेक काय नाही म्हटलं तरी एक तेरा पंधरावा जॉब असेल.
काय सांगताय?
हो, कारण मी एक ठिकाणी काम केलेलं नाहीये. मी पण मेडिकल स्टुडंटच आहे, पण सगळीकडं सगळ्यांच्याकडं जॉब केलेलं आहे आणि सगळे बरं माझं स्टोरी ती लई लांब आहे ती, तर माझे वैयक्तिक सांगतो.
एक ठिकाणी.
तर दीपूचं पहिलाच गव्हर्नमेंटचं जॉब असल्यामुळं दीपूला आम्ही काय केलो की इथं राहायचं का कोल्हापूरला जायचं ही एक मोठं प्रश्न पडलेला आहे. तर आपण आता निर्णय घेतलेला आहे, बघू आता दीपूला ती कितपर्यंत पडतंय ते पण आपण ते पण शेअर करणार आहे आपण की कुठल्या पद्धतीने आम्ही ही केलेलं आहे काय आणि कसं.
हो.
आणि तुमच्यात कुणी मेडिकल लाईनचे स्टुडंट असेल तर नक्की कळवा आणि मेसेज कॉमेंट बॉक्स वगैरे चालू आहे तुम्ही न बघू शकता. कारण हे जे इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दीपू आणि आम्ही शेअर करत असतोय ह्या इन्फॉर्मेशन आधी मिळत नसतो किंवा शेवटला मिळत नसतं किंवा मध्ये मिळत नसतं, कुठेही मिळत नसतो. तर रेग्युलर ज्यांनी आपला व्हिडिओ बघतात त्यांना माहिती होत असते की बाबा आपण समाजाला काहीतरी देणार आहे, होय का नाही दीपू? काहीतरी बोध करायचं, आपल्याला काहीतरी द्यायचं आहे.
काय सु आले?
जे लाईफमध्ये भेटलेले एक्सपिरियन्स आहे तुमच्यासोबत थोडंसं शेअर करायचं म्हणतोय मी.
चल आलो.
तर दीपूचा आता एक्झाम एक्झाम आता दीपूचा जेडपीचं झालेत आणि जी एन एमचे एक्झाम आलेले आहेत. तोपर्यंत पुढं पुढचं शिक्षणासाठी आपण अप्लाय करणार आहे. माझं एज्युकेशन पूर्णपणे सम म्हणजे कंप्लीट केलोय मी. फाईल क्लोज करून मी आता स्वतःचा व्यवसाय करतोय. तर माझ्या संदर्भातला स्पेशल व्हिडिओ मी टाकणारच आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. एवढा दिवस झालं मी शेअर कराय केलं नाही, नक्की मी करतो. तर सगळ्यांना मला काय सांगायचं आहे माहिती आहे का, की शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. सगळेजण शाळा शिक्षण शिका, शिक्षणाचं ज्ञान घ्या. आणि असं काय नाही, शिक्षण ज्ञान घ्या आणि ज्यांना व्यवसाय करायचा आहे व्यवसाय करा, शेती करा. खूप पर्याय सगळ्यांच्याकडे उपलब्ध असल्यामुळं जसं तुम्हाला वाटेल तसं करा, पण ज्ञान मिळवा. कुठल्याही मार्गाने ज्ञान मिळवा. हे ज्ञान ही वाघिणीचं दूध आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे, दीपूचं हे चॅप्टर चालू असतानाच थोडंसं काय होतं की पाऊस खूपच होता आणि इकडं मुंबईमध्ये थोडंसं पावसाचं प्रमाण जास्त आहे. तर आम्ही मेन मुंबईमध्ये राहत नाही, नवी मुंबईमध्ये राहतोय आपण. तर नवी मुंबईमध्ये वाशीमध्येच राहतोय, पण तिकडं पावसाचं थोडंफार आणि कामानिमित्त धावपळ हे ते जास्त असल्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेले नाही. असंच तुमच्याकडनं मला एक गोष्टीचं कन्फर्मेशन पाहिजे की आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत म्हणजे तुम्ही कुठून बघत आहात हे नक्की कळवायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलवर कुणी नवीन असाल तर पाच हजार सबस्क्रायबरला तुम्ही काय म्हणतात त्याला, ते एक माझं लवकरात लवकर व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. तर नक्की तुम्ही सगळेजण आम्हाला मदत करसाल. मदत करसाल म्हणजे काय, ते तुमचं कर्तव्य आहे. इथपर्यंत आणलं म्हणल्यानंतर कुठं ढकलून देऊ नका. ओके, आणि thank you so much. आणि बिग बॉस मराठी तर तुम्ही पाहिलेले आहे, सगळे आमचे आवडते कलाकार आहेत, सगळेच आहेत. आम्ही महाराष्ट्र आम्ही महाराष्ट्रातले आहोत म्हटलं तर सगळे आपले, पण त्यामध्ये निवडून सगळे प्रत्येकाचे सिलेक्शन असतो. तर त्यातलं त्यात मला म्हणजे आवडतेला म्हटलं तर माझ्या सगळेच बिग बॉसचे कन्स्टंटंट बिग बॉसला सगळेच कसं खेळत असतात तसंच त्याच उद्देशानं मी पण बघत असतो तर शेवटला जो विन होईल बघू पण आपल्या माणसाला सगळेजण सपोर्ट करायलाच पाहिजे सपोर्टचे व्हिडिओ मी टाकणार आहे तर ती पण व्हिडिओ तुम्ही सगळेजण बघा बघसालाच दीपू दक्षिला थोडंसं आत गेलेले कामानिमित्त तर हेच कारण होता की असंच प्रॉब्लेममध्ये थोडं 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 येत होतात म्हणून व्हिडिओ टाकलेले नाही तर येतेले व्हिडिओ तर सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि स्पेशल मी माझा लाईफमधला एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर नक्की तुम्ही सगळेजण त्या व्हिडिओला मात्र सगळेजण खूप सपोर्ट करणार हे मला नक्की माहिती आहे नक्की तुम्ही सगळेजण आमच्यासोबत नक्की सगळेजण आमच्यासोबत तुम्ही राहा thank you आणि सो मच सगळ्यांना.